हॅलो, नमस्कार. मी साधना स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत वाढत्या वयात महिलांनी किंवा प्रत्येकच गृहिणीने जसं की वयाच्या 35शीनंतर किंवा 40शीनंतर त्वचेची काळजी कशी घ्यावी किंवा शरीराची काळजी कशी घ्यावी, आरोग्याची काळजी कशी घ्यावी, या सगळ्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि खास असे टिप्स देखील मी तुम्हाला सांगितलेले आहेत आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं आपल्या त्वचेमध्ये देखील खूप सारे बदल होतात आणि शरीरात देखील बदल निर्माण होत असतात. त्यासाठी वाढत्या वयामध्ये आपण त्वचेची काळजी कशी घ्यावी हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर जसं जसं आपल्या त्वचेमध्ये वयानुसार बदल होतात त्याप्रमाणे आपण स्किन केअर रुटीन फॉलो करायला हवं. डेली आपण त्वचेची काळजी घ्यायला हवी. यामुळे काय होतं, आपल्यामध्ये आपल्या चेहऱ्यामुळे कॉन्फिडन्स निर्माण होत असतो. आणि सकाळी उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आधी आपले केस व्यवस्थित विंचरून घेणं महत्त्वाचं असतं. रात्रभर झोपेमध्ये सगळे गुंता झालेले असतात केसांमध्ये, ते आधी उठल्यानंतर गुंता मोडून घ्यायचे छान असे केसांच्या. छान अशी सिंपल जशी आपल्याला हेअरस्टाईल आवडते तशी सिंपल हेअरस्टाईल तुम्ही करत जा आणि डेलीचं स्किन केअर रुटीन हे फॉलो करायलाच हवं. तर डेली तुम्ही चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावणं खूपच जास्त गरजेचं असतं आणि सनस्क्रीन लावणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं चेहरा हा ड्राय व्हायला लागतो, त्यामुळे सुरकुत्या लवकर पडतात चेहऱ्यावर आणि 35शीनंतर किंवा 40शीनंतर हे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावेच लागतात. त्यामुळे आपण जर का स्किन केअर रुटीन असं व्यवस्थित ठेवलं तर आपली त्वचा देखील व्यवस्थित राहते आणि चेहरा अधिकच जास्त ग्लो करायला लागतो. त्यामुळे डेली मॉइश्चरायझर लावणं खूपच जास्त गरजेचं आहे. यामुळे आपली त्वचा खूप हायड्रेट राहते आणि चेहरा अगदी टवटवीत दिसतो. नक्की या गोष्टी फॉलो करा आणि डेली घरात का असेना थोडंफार आपण मिनिमम मेकअप करायलाच हवा, जेणेकरून आपल्याला स्वतःलाच कॉन्फिडन्स निर्माण होतो. तर नेक्स्ट म्हणजे उठल्यानंतर गरम पाणी पिणं. तर गरम म्हणजे जास्त देखील गरम नाही, तर कोमट पाणी आपण दररोज उठल्यानंतर प्यायला पाहिजे. हे खूपच जास्त महत्त्वाचं आहे, कारण वाढत्या वयानुसार आपल्या शरीरामध्ये वेट देखील आपलं वाढत असतं किंवा फॅट वाढत असतं. त्यामुळे आपण डेली भरपूर जास्त पाणी पिणं गरजेचं आहे. आपली बॉडी हायड्रेट ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. दिवसभरातनं 3 ते 4 लिटर आपण पाणी प्यायला पाहिजे.
सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी नक्की पीत जा आणि त्यानंतर पाणी पिल्यानंतर सकाळी जर का तुम्हाला योगा एक्सरसाइज करायला टाईम मिळत असेल तर ते करत जा आणि नाश्ता स्किप न करता डेली नाश्ता आपण करायला पाहिजे. फ्रूट खा, हेल्दी जेवण करा. तर या ठिकाणी नेक्स्ट म्हणजे आपण हातापायांची काळजी बऱ्याच महिला घेत नाही, तर आपण हातापायांची स्किनकडे देखील लक्ष द्यायला पाहिजे. जसे की आपले पाय असतात त्यांना भेगा भरपूर पडलेल्या असतात आणि त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. तर असं न करता आपण आठवड्यातनं एकदा अगदी स्वस्तात आपण घरच्या घरी मेनिक्युअर किंवा पेडिक्युअर करू शकतो. तर साधं आपल्या टबमध्ये कोमट पाणी घ्या किंवा गरम पाणी घ्या, त्यामध्ये शॅम्पू ॲड करा, कुठलाही शॅम्पू तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये खायचा सोडा टाका आणि त्या पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटांसाठी पाय डीप करून ठेवा, बुडवून ठेवा आणि छान अशी त्यामुळे डेड स्किन आपली रिमूव्ह होते. आणि त्यानंतर प्रत्येकाकडे जर का पेडिक्युअरचा ब्रश नसेल तर अशा प्रकारचा दगड तर प्रत्येकाच्या बाथरूममध्ये राहतोच, तर त्या दगडने आपण पायाच्या टाचा या स्वच्छ असं घासून घ्या, स्क्रब करून घ्या, जेणेकरून सगळी डेड स्किन निघून जाते आणि आपले पाय पूर्ण असे स्वच्छ दिसतात आणि त्यामुळे आपल्या पायांना भेगा देखील नाही पडत आणि आपले पाय व्यवस्थित राहतात. त्यामुळे अशी हातापायांची काळजी घेणं तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे. आणि मेनिक्युअर पेडिक्युअर केल्यानंतर हातापायांना मॉइश्चरायझर नक्की लावा, बॉडी लोशन नक्की लावायचं. आणि नेक्स्ट येतं ते म्हणजे आपलं चेहऱ्याची डीप क्लिनिंग किंवा क्लीनअप म्हणा तुम्ही त्याला. आठवड्यातनं एकदा हे करणं खूपच जास्त गरजेचं आहे. तर त्यासाठी मी आज तुम्हाला खूपच सुंदर असा मास्क किंवा फेस पॅक सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला चिया सीड्स लागणार आहे. चिया सीड 1 ते 2 चमचा चिया सीड्स घ्या आणि त्याला कच्च्या दुधामध्ये आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी किंवा जास्तीत जास्त 1 तासासाठी तुम्ही त्याला भिजवत ठेवू शकतात. आणि भिजत ठेवल्यानंतर मिक्सरमध्ये त्याला चांगलं ब्लेंड करून घ्या, ग्राइंड करून घ्या आणि त्याची स्मूथ अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर चिया सीड्स हे प्रत्येकाकडे अवेलेबलच राहतात, नसतील तर मार्केटमध्ये ते इझिली भेटतात, नक्की घेऊन या. हा फेस पॅक खूपच जास्त महत्त्वाचा आहे आपल्या स्किनसाठी. आणि तर आता हे मिक्सरमध्ये ग्राइंड केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं मध घालायचं आहे, थोडं गुलाबजल घालायचं आहे आणि छान असं हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपल्या स्किन टाईटनिंगसाठी आणि चेहऱ्याला हायड्रेटसाठी किंवा ग्लोसाठी खूपच जास्त हा फेस पॅक महत्त्वाचा असतो. तर आपल्याला एक थिक लेअर आपल्या चेहऱ्यावरही लावून घ्यायची आहे. तर चिया सीड्समध्ये आपल्या चेहऱ्यासाठी लागणारे सगळे चांगले गुणधर्म असतात किंवा आपले चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी चिया सीड्स हे खूपच जास्त महत्त्वाचे असतात. तर मार्केटमध्ये भरपूर असे चिया सीड्सचे फेस पॅक वगैरे मास्क भेटतात, त्याच्यामध्ये भरपूर वेळा केमिकल देखील यूज केलेलं असतं. तर आपण मार्केटमधून न आणता घरच्या घरी आपण असा फेस पॅक तयार करू शकतो आणि याचा खूपच छान असा रिझल्ट मिळतो. तर घरगुती आपण अशा नैसर्गिक गोष्टी नक्कीच करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर नॅचरल ग्लो येईल आणि आपली स्किन ही वाढत्या वयासुद्धा अगदी टवटवीत दिसेल आणि आपण आपल्या वयापेक्षा म्हणजे 5 ते 7 वर्षाने किंवा 10 वर्षाने देखील आपण आपलं वय कमी वाटू शकतं, आपण जर का या सगळ्या गोष्टी अशा फॉलो केल्या तर. तर हा फेस पॅक 15 मिनिट आपल्याला लावून राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर एका कापडाने ओल्या रुमालाने पुसून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही ग्लो बघू शकताय की किती सुंदर असा ग्लो आलेला आहे चेहऱ्यावर. सगळी डेड स्किन यामुळे रिमूव्ह होते आणि घरगुती असे नैसर्गिक गोष्टी आपण या करायलाच पाहिजे. होम रेमेडीज खरंच आपल्या चेहऱ्यासाठी फायदेशीर असतात. बाहेरून केमिकलचे प्रोडक्ट आपण यूज करण्यापेक्षा घरगुती असे प्रोडक्ट जर का आपण यूज केले तर आपली स्किन देखील यामुळे हेल्दी राहते आणि कुठलेही साईड इफेक्ट्स यामुळे होत नाही आणि छान असा ग्लो आपल्या चेहऱ्यावर येत असतो आणि अगदी स्वस्तात आपले होम रेमेडी तयार होतात आणि जास्त आपला वेळही वाया जात नाही. तर प्रत्येकाला पार्लरमध्ये जाण्यासाठी एवढा वेळ नसतो, त्यामुळे घरातल्या घरात आपण अशा प्रकारचे क्लीनअप किंवा फेशियल करू शकतो. तर नेक्स्ट म्हणजे आपल्या चेहऱ्यावर डोळ्याखाली काळी वर्तुळे आलेले असतात किंवा डार्क सर्कल असतात, त्यासाठी आपण आठवड्यातनं एकदा किंवा 2-3 दिवसानंतर काकडी आपल्या घरात असते किंवा बटाटा असतो, बटाटा देखील आपण असं चेहऱ्यावर कट करून डोळ्यावर सर्कल असं त्याचे ठेवू शकतो किंवा काकडी आपण ज्याप्रमाणे मी ठेवली तसं डोळ्यांवर ठेवायचं किंवा मसाज करायची डोळ्याच्या अवतीभोवती. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे रोज सायंकाळी इव्हिनिंग वॉक करणं हे देखील खूपच जास्त गरजेचं आहे किंवा सकाळी तुम्ही वॉकिंग करू शकतात, यामुळे आपली बॉडी देखील फिट राहते आणि वेट लॉस व्हायला देखील मदत होते. तर चला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. बाय.